नमस्कार, मी श्रावणी काळे. सोयरा एथनिक स्टुडिओच्या अत्यंत महत्त्वाचं जे सगळ्यात कलेक्शन आहे व्रतबंध कलेक्शन, तर त्या संदर्भाने आमचा अनेक कुटुंबांशी संपर्क संपर्क येतो की ज्यांना व्रतबंध या संस्काराविषयी अधिकाधिक माहिती हवी असते किंवा काही प्रश्न असतात. आणि याच विषयाला धरून आम्ही गेल्या वर्षी सोयरा एथनिक स्टुडिओमध्येच एक सेशन ऑर्गनाईज केलं होतं की ज्यामध्ये मुंज या संस्काराबद्दलची अधिक माहिती जाणून घेता येईल. तर ते सेशन खूप चांगल्या पद्धतीने झालं होतं, लोकांना खूप माहिती मिळालेली होती त्याच्यातून. तर ते अजून चांगल्या ऑडियन्सपर्यंत पोहोचवण्यासाठी आम्ही हा व्हिडिओ आज करतो आहे. तर आपल्याबरोबर आज आहेत मृदुल गुरुजी, मृदुल जोशी. हे Vidyavachaspati आहेत, म्हणजे M A M Ed आणि पी एच डी त्यांनी संस्कृत या विषयात केलेलं आहे. त्यांना एकवीस वर्षांपासून पुण्यातील नामवंत शाळेत संस्कृत शिकवण्याचा अनुभव सुद्धा आहे. तर ते आज आपल्याबरोबर आहेत आणि ते आपल्याला या विषयातली संपूर्ण माहिती देणार आहेत. तर आपण सुरुवात करूया. गुरुजी, पहिल्यांदा तुमचं स्वागत.
नमस्कार. नमस्कार.
तर खूप धन्यवाद आज आपण आलात. तर आपण सगळ्यात पहिला प्रश्न हाच विचारूयात की मुंज किंवा ज्याला आपण व्रतबंध संस्कार म्हणतो, उपनयन संस्कार म्हणतो, तर हा संस्कार नेमका काय आहे आणि कशासाठी केला जातो?
आपण आजकाल जसं म्हणतो की आपण फॉर्मल एज्युकेशन सुरू करतो, तर तसं पूर्वीच्या काळी फॉर्मल एज्युकेशन म्हणा किंवा समाज मान्यता त्या विद्यार्थ्याला मिळावी म्हणून केला जाणारा हा एक संस्कार होता. तर तो खरं त्याचं नाव जे आहे ते उपनयन संस्कार आहे. तर त्याच्यात दोन शब्द आहेत, एक उप आणि एक नयन. उप म्हणजे काय? जवळ. नयन म्हणजे नेणे. तर गुरुच्या जवळ नेणे की ज्याच्यामुळे त्याचं एक फॉर्मल एज्युकेशन असेल किंवा आपण म्हणतो ना त्याला की एक शिक्षण सुरुवात करण्यासाठीचं जे एक संस समाजाचं बंधन आहे ते त्याला सुरू होईल, अशा प्रकारचा तो उपनयन संस्कार आहे.
अच्छा, ओके, हम्म, बर बर म्हणजे आताच्या भाषेत म्हणायचं झालं तर शाळेत ऍडमिशन घेणे असा त्याचा अर्थ असू शकतो.
करेक्ट करेक्ट करेक्ट.
ओके,
आजकाल आता ते म्हणजे परिमाण बदललंय, तीन असेल वर्ष, साडेतीन वर्ष असेल त्यावेळेसच त्याचं शिक्षण सुरू होतं.
बरोबर, हो हो, बरोबर,
पण हा एक संस्कार आहे.
हम्म
संस्कार कशाला म्हणतात की प्रत्येक जीव जो आहे तो शूद्र योनीतच जन्माला येतो, पण संस्काराने तो ब्रह्मत्वाला जातो.
हम्म हम्म बरोबर.
हे जे आपण म्हणतो की आज ब्राह्मण म्हणजे ब्रह्मतत्व किंवा ब्राह्मण म्हणजे शब्दाची जी व्याख्या आहे ती ब्रह्मम जानाती ती ब्राह्मणः, पण ती जन्माला जोडलेली नव्हती, तर ती कर्माला जोडलेली होती.
हम्म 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 बरोबर, कर्माला जोडले.
आणि म्हणूनच हे जे संस्कार आहेत ते त्या शूद्र जीवाला ब्रह्मत्वापर्यंत नेण्याचं काम करत होते.
हम्म बरोबर. म्हणजे मुंजीचा सुद्धा आपण जे सोळा संस्कार म्हणतो, मुंज हा एक संस्कार झाला. सोळा संस्कार जे हिंदू धर्मात सांगितलेले आहेत ते प्रत्येक जीवासाठी आहेत, त्याचा जातीशी काही संबंध नाही.
हो, प्रत्येक जीवासाठी त्याच्याशी ना तुमच्या जातीशी त्याचा काही संबंध आहे, ना कोई लिंगाशी संबंध आहे. म्हणजे आपण म्हणतो ना आपण जेंडर, त्याच्याशी काही घेणं देणं आहे.
बरोबर,
कारण त्याच्यात ज्यावेळेस आपण संतती शब्द वापरतो त्यावेळेस पुत्र आणि पुत्री, मुलगा असो किंवा मुलगी असू दे, त्या दोघांनाही ते लागू होतात.
हम्म बरोबर, बरोबर, संतती हा शब्दच असा आहे.
संतती शब्दच असा आहे.
बरोबर.
एक महत्वाचा प्रश्न असा येतो की व्रतबंध संस्कार हा जो पूर्ण सोहळा आपण करतो तर त्याच्यामध्ये कोणकोणत्या विधींचा समावेश होतो?
व्रतबंधामध्ये पहिल्यांदा असतो तो चौल, म्हणजे आपण गर्भाधानापासून कुठलेही मुहूर्त न बघता केलेले संस्कार असतात, तर ते प्रायश्चित्ताचं होम असतं. त्यानंतर त्याचा चौल संस्कार केला जातो, म्हणजे पूर्व, पश्चिम आणि दक्षिण दिशेचे जसे केस कापले जातात आणि त्यानंतर त्याचं मुंडन होतं मुलाचं, त्या मुलीच्या बाबतीत ते नाहीये.
हं. हं. हं.
आणि त्यानंतर त्याला मातृभोजन आणि त्यानंतर आपण अक्षता टाकतो आणि त्याच्यानंतर मात्र येणारे जे सगळे याज्ञ याज्ञ यज्ञाचे विधी आहेत ते सगळे केले जातात.
हं. हं. त्याच्यामध्ये अ, पुढच्या अ, या संस्कारामध्ये ज्या काही गोष्टी, अ, कपडे किंवा ॲक्सेसरीज वेगवेगळ्या ज्या वापरल्या जातात, तर अ, आता आम्ही डिझायनर म्हणून त्याच्यामध्ये बरेच व्हेरिएशन्स करतो किंवा नाविन्य आणण्याचा प्रयत्न करतो, पण अ, मलाही आणि आमच्या सगळ्या ऑडियन्सलाही जाणून घ्यायला आवडेल की त्याचा अ, शास्त्रोक्त त्याचा अर्थ काय आहे त्या गोष्टींचा.
हां हां हो
म्हणजे जर आपण सोवळ्याची पॅन्ट म्हणली किंवा लंगोट बांधतात ती किंवा जानवं, अ, तर या सगळ्या गोष्टींचा अ, शास्त्रीय म्हणजे शास्त्रानुसार अर्थ आपण बघायला गेलं तर काय आहे सिग्निफिकन्स म्हणा किंवा असं.
हां हां ओके. वस्त्र पहिल्यांदा कशाला परिधान केलं जातं तर लोकलज्जेसाठी.
बरोबर.
हां, प्रत्येक जीव जो आहे तो वस्त्राविनाच जन्माला येतो, पण लोकलज्जा निवारणार्थ आपण वस्त्राचं धारण करतो.
हां. हं. हं.
तर त्याच्यासाठी चौलासाठी कुठलं वस्त्र धारण करावं याच्यासाठी काही नियम नाही आहे.
बरोबर.
पण ज्यावेळेस आपण मातृभोजन, अक्षदा आणि याज्ञ म्हणजे यज्ञविधीसाठी जातो किंवा याज्ञिकासाठी जातो त्यावेळेस मात्र त्याच्यात विशेष एक परिधान केलेलं आहे किंवा एक नियम लिहून दिलेला आहे कात्यायनानी की ते कषाय वस्त्र असावं.
हं. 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 अच्छा.
हां, म्हणजे त्याला आपण थोडा आपण भगवा म्हणू शकतो, पण एकदम भगवा नसतं ते, पण भगवा आणि लाल कात वस्त्र, हां कात वस्त्र, कारण ते एक त्यागाचं प्रतीक आहे.
हं. कात कात रंग म्हणतो आपण, कात वस्त्र. हं. अच्छा.
हां, आपल्याकडे संस्कृतमध्ये एक श्लोक आहे, लालयेत पंचवर्षाणी, म्हणजे पाच वर्षापर्यंतचं लालन पाषण लालन पोषण जे आहे ते प्रेमाने करावं.
बरोबर. हं. हं. हं.
दशवर्षाणीचे ताडयेत, त्यानंतर दहा वर्षानंतर त्याला ताडयेत याचा अर्थ शब्दशः घेऊ नये.
हां.
म्हणजे ताडयेत म्हणजे काय की हा सकाळी उठल्यानंतर त्याला मारायचंच, हा नियम त्यांनी धारण करू नये.
शिस्त शिस्त हे करा. <laughs> बरोबर. हां.
त्यानंतर प्राप्ते तू षोडशे वर्षे, ज्यावेळेस तो मुलगा सोळा वर्षाचा होईल मित्रवद आचरेत, त्याच्याबरोबर मित्राप्रमाणे आचरण करावं.
हां. सोळा वर्षांचा होईल. बरोबर. मैत्री करा. बरोबर.
तर त्याग कशासाठी सांगितला आहे तर ते आपलं जे ममत्व आहे किंवा पित्याचं जे पितृत्व आहे त्यात असणारं जे प्रेम आहे ते शाबूत ठेवायचंच आहे, परंतु त्यात असणारा जो कडकपणा आहे किंवा एक आदर्श नागरिक घडवण्याची जी प्रक्रिया आहे ती चालू ठेवण्यासाठी मात्र हा कडकपणा जो आहे, त्याग जो आहे तो गरजेचा आहे.
हं. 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 बरोबर, बरोबर. पुढे काही असे प्रश्न येतात की अ, मुंजीच्या दरम्यान आता जसं की मातृभोजनाला असं म्हणतात की आईचं वस्त्र हिरवं असावं किंवा भिक्षावळीला सगळ्यांची वस्त्र पांढरी असावीत, तर ह्याला शास्त्रात काही म्हणजे काही शास्त्रीय आधार आहे का?
हां हां शास्त्रीय आधार कसा आहे, त्याच्यात एक अजून एक नियम आहे की शास्त्रात रूढी बलीयसी, शास्त्रापेक्षा ज्या रूढी आपल्या परंपरा आहेत त्या बलवान असतात.
हं. बरोबर.
तर हिरवं वस्त्र का सांगितलंय, तर हिरवं वस्त्र समृद्धीचं प्रतीक आहे.
हं. हं.
आणि ती समृद्धी म्हणजे कशी, जर आपण पूर्वीचा काळ बघितला तर आपला जो जेवढा समाज होता तो कृषीप्रधान होता.
हं. हं.
आणि ज्यावेळेस तुम्हालाही माहिती आहे की मुंजीचे मुहूर्त जे आहेत ते नवरात्रानंतर किंवा तुळशी विवाहानंतरच सुरू होतात.
हं. बरोबर. हो, हो.
तर असं असताना जर तुम्ही शेतीचा जर विचार केला तर ते देखील तोपर्यंत पीक जे आहे ते कापणीला आलेलं असतं किंवा तो जे धन आहे शेतकऱ्याकडं ते आलेलं असतं, ते समृद्धीचं प्रतीक आहे.
बरोबर. हं. हं. आलेलं असतं. हो. बरोबर.
म्हणून तो हिरवं जे वस्त्र आहे ते रिप्रेझेंट करतं तुमच्या समृद्धीला.
हं. समृद्धीला, की आता घरातही सगळी सुबत्ता आहे.
हा, सुबत्ता आहे.
हां.
आपण आता मुंजीमध्ये सुद्धा पण आपण मुसळाची पूजा करतो.
बरोबर. हो.
त्याचं कारण काय आहे की जेवढे पाहुणे येणार आहेत त्यांना घरातल्या कामाचं कष्ट नको किंवा त्याला टेन्शन नको त्याचं की आता आम्हाला पाहुण्यांनी बोलवले बाबा आणि आम्हाला तिथं जाऊन कामच करायचंय, असं नको.
हं. कष्ट नको. बरोबर. <chuckles> काम करायचंय.
म्हणून ते मुसळाची पूजा करून त्याला आपण स्थिर सोळा दिवस ठेवतो.
बरोबर. अच्छा. मग ते सोळा दिवस आपण कोणाला काम नाही करायला लावत.
हा, जात्याची पूजा, हा जात्याची पूजा आपण करतो.
बरोबर.
जात्याची पूजा पण काय की तेवढं धान्य आपण ऑलरेडी हा दळून ठेव ठेवलेलं आहे, त्यामुळे कुठल्याही प्रकारचा त्रास जो आहे तो आपल्या आपतेष्टांना, इष्टमित्रांना, पाहुण्यांना होणार नाही.
आधीच दळून तयार हवं पाहुणे येण्यापूर्वी. <chuckles> बरोबर.
मुहूर्तमेढ का लावली जाती की ज्याच्या घराच्या बाहेर मुहूर्तमेढ आहे त्याच्या घरी मंगल कार्य आहे, त्यामुळे समाजाला कळतं की जरी काही यांच्याकडून वावं घडलं तरी त्याच्याकडे आपण दुर्लक्ष आत्ता करायचं आहे.
हं. हं. हां. हां. <chuckles> आत्ता दुर्लक्ष करा.
हा, मुंडावळी का बांधतो आपण यापूर्वी?
<chuckles> तो प्र प्रश्न होताच माझा पुढचा.
हा, तर पूर्वी कसं असायचं की वेगवेगळ्या गावातून म्हणजे परगावातून माणसं येत असत.
<chuckles> हं. हं.
आता जी ज्याचा कार्य आहे तो त्यांच्या ओळखीचा असेलच असं नाही, पण ज्यावेळेस मुंडावळी बांधली त्यावेळेस it's a symbolic thing की ज्याच्या मुं डोक्यावर मुंडावळी आहे त्याचं कार्य आहे.
हं. हं. असं नाही. हं. हं. त्याचं कार्य आहे. हो, आताही असं होऊ शकतं.
त्यामुळे जर त्याच्याविषयी आपल्या मनात काही असेल किंवा त्याच्याविषयी आपल्या मनात काही विचार असतील तर ते आत्ता या क्षणी स्पष्ट करणं किंवा प्रत्यक्षात रूपात मांडणं हे योग्य नाही, कारण ते त्याच्या सुखाचा क्षण आहे.
हो. हं. हां. हं. बरोबर. बरोबर.
आणि आपली हिंदू संस्कृती आहे की कुठल्याही माणसाच्या सुखाच्या क्षणात विघ्न आणणं ही आपली संस्कृती नाही.
विघ्न आणायचं. बरोबर. आता मी तेच म्हणणार होते की मुंडावळ्या आता असंही होतं ना, बाहेर गावून परदेशातून काही नातेवाईक येतात ज्यांनी त्या मुलाला कधी पाहिलेलं सुद्धा नसू शकेल, ते डायरेक्ट मुंजीतच बघणार आहेत.
हा, पाहिलेलंच नसतं. हा
तर त्यावेळेला ह्या मुंडावळ्या असतील की तो संकेत आहे की ह्या मुलाची मुंज आहे.
हा, संकेत आहे. बस बस.
<chuckles> त्यानंतर खूप महत्वाचा प्रश्न एक असा आहे की म्हणजे पूजा करताना, कोणतंही कार्य करताना जे यजमान असतील, जे पूजेला बसणार असतील, त्यांची वस्त्र रेशमीच का असावीत?
ओके, आधी तर म्हणजे की सोवळ्याविषयीच आपल्या समाजामध्ये खूप श्रद्धा अंधश्रद्धा या पाळल्या जातात. सोवळं हा मराठी शब्द झाला, सौल हा संस्कृत शब्द आहे. सौल म्हणजेच काय तर शुद्धता.
तर ती जी शुद्धता आहे ती रेशमी कपड्यांनी खूप चांगल्या प्रकारे आपल्याला आचरणात आणता येते.
हं. हं.
म्हणून रेशमी वस्त्रांचं आपल्याला शास्त्रार्थांनी असं असू दे किंवा मीमांसाकारांनी असू दे किंवा स्मृतिकारांनी असू दे, आपल्याला ते रेशमी वस्त्राचं महत्त्व सांगितलंय.
हं. हं. सांगितलेलं आहे.
रेशमी वस्त्र तुम्ही दहा वर्ष जरी नाही धुतलं तरी ते तेवढंच शुद्ध असतं जेवढं ज्यावेळेस ते बनवलेलं आहे.
हं. बरोबर.
तुम्ही एकदा ते झटकलं तरी त्यावर असणारे जे धुळीचे कण असतील किंवा कुठल्या प्रकारचे व्हायरस असतील किंवा कुठल्याही प्रकारची अशुद्धी असेल ते झटकली जाते.
हो. हो. हं. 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 हं.
आणि त्यानंतर ते वस्त्र परिधान केल्यानंतर देवाला काही फरक पडणार नाही त्याचा, देव त्याच्या स्थानी तो महान आहेच.
बरोबर. <chuckles>
पण आपल्याकडे कसं आहे, ॲबस्ट्रॅक्ट टू नोन या अननोन टू नोन ही प्रक्रिया आहे की आपल्याला जर एखाद्या अननोन टेरे टेरिनमध्ये जायचं आहे त्यावेळेस एक मूर्त रूप तुमच्यासमोर राह लागतं.
हं. बरोबर. अगदी बरोबर. हं. बरोबर. बरोबर.
मनुष्याचं अल्टिमेट गोल काय आहे, म्हणजे मनुष्य जन्माचं की मुक्ती, मोक्ष प्राप्ती, ब्रह्मज्ञान प्राप्ती.
मुक्ती. बरोबर.
तर त्याच्यासाठी बरेच प्रकार आहेत, पण त्यातलं भक्तिमार्ग जो आहे तो सगळ्यात सोपा आहे.
हं.
त्या म्हणून एक मूर्तिरूप तुमच्यासमोर ठेवली जाते.
हं. हं.
त्या मूर्तीची पूजा करत करत असताना त्या मूर्तीपासून अमूर्तापर्यंतचा जो प्रवास आहे तो करता यावा म्हणून तुमच्या शरीराची पहिल्यांदा आणि मग मनाची शुद्धी व्हावी म्हणून या वस्त्रांचा उपयोग करावा असं सांगितलंय.
हं. हं. बरोबर. हं. हं. बरोबर. असं सांगितलेलं आहे.
कराच असं सांगितलेलं नाही, पण करावा.
कराच असं सांगितलेलं नाही. बरोबर. म्हणजे काही वेळेला आता अ, आता मी अ, जरी आपला हे प्रश्न सगळे शास्त्राच्या ह्यानी विचारत असेन, तरी आमच्याकडे येणारे जे प्रश्न असतात ते बरेच वेळेला प्रॅक्टिकल असतात.
हा
कारण आताचं जे प्रदूषण म्हणा किंवा आताची लाईफस्टाईल म्हणा, अनेक वेळेला अशी मुलं येतात की ज्यांना अ, ज्यांची स्किन सेन्सिटिव्ह असते, ज्यांना सिल्कचं कोणतंही वस्त्र किंवा सिंथेटिक गोष्टी त्या त्यांच्या स्किनला चालत नाहीत, त्यांना ॲलर्जी असते.
हा हा हा
तर हां, अशा वेळेला मग आम्हाला प्रश्न पडतो की आपल्याला अ, शास्त्रात तर असं सांगितलंय की रेशमी असं आपण ऐकत आलेलो असतो लहानपणापासून, आणि मग त्या मुलाला तर चालणार नसतं.
अल्टरेशन करून घेता येतं त्याला. हा हा
मग त्या अ, परिस्थितीत आपण काय त्यांना सुचवावं?
हा हा मग त्यावेळेस कसं असतं, जो तो अंतर्वस्त्र वापरतो किंवा त्याच्यात म्हणजे आपण रेशमी वस्त्र वापरतो त्याला तुम्ही अल्टरेशन करून घ्या, जे त्याला चालणार आहे असं करून घ्या.
हां. हं. ओके.
पण प्रत्येक वेळेस ज्यावेळेस तो म्हणजे भक्तिभावाकडे जाणार आहे किंवा भक्ती मार्गाकडे जाणार आहे, इन शॉर्ट देवपूजा करणार आहे किंवा संध्या करणार आहे इन शॉर्ट, तर ते फक्त प्रत्येक वेळी धुतलेलं धूत वस्त्र हे वापरावं असा तो नियम आहे.
हं. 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 हां. हे वापरावं. मग ते अ, सुती असेल तरी अशा केसमध्ये चालू शकेल.
चालू शकतं, चालू शकतं.
फक्त ते धूत वस्त्र हवं.
हा, आता तुम्ही बघताच आहे की प्रत्येक म्हणजे कुठेही आज पुण्यात ठिकाणी असू दे किंवा कुठल्याही महाराष्ट्रात असू दे, जे गुरुजी जातात ते धूत वस्त्र धोतर नेसून जातात, त्यांचं रेशमी नाही आहे, पण यजमानाचं रेशमी असावं असा त्यांचा अट्टहास असतो.
हं. हो, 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 हो. रेशमी नाहीये. बरोबर. हो.
हा, तर
कारण त्यांना कदाचित ही गॅरंटी नसेल ना की समोरचा यजमान पण धूत वस्त्र वापरेल, मग त्यापेक्षा ते रेशमी सांगितलं तर शंका नको.
हा करेक्ट. मग त्या शंका, हा ती शंकाच मनामध्ये राहू नये म्हणून ते केलेला उपाययोजना आहे.
बरोबर. बरोबर, ठीक आहे.
आणि आपली सर्व जे शास्त्र आहेत ती प्रॅक्टिकली किंवा आपण जे म्हणून प्रात्यक्षिकरित्या स्पष्ट केलेली आहेत.
हं.
प्रत्येक शास्त्रार्थाला प्रॅक्टिकली एक उदा उत्तर आहे.
हं. बरोबर. फक्त ते आपल्याला शोधायची तयारी हवी, तोही ऍक्सेप्टन्स हवा की ह्याच्यावरती दुसरा काही पर्याय उपलब्ध असू शकतो, तो केलेला चालेल आणि त्या परिस्थितीत आपल्याला चांगल्यात चांगलं काय काढता येईल हे आपल्याला बघायचंय.
हा, ऍक्सेप्टन्स हवा. हा,
खूप महत्वाचा आणि माझ्या जिव्हाळ्याचा पुढचा प्रश्न आहे, तुमच्याही जिव्हाळ्याचाच आहे मला माहिती आहे.
नक्की नक्की नक्की.
<laughs> मुलींची मुंज शास्त्रसंमत आहे का?
पहिल्यांदा मुलींची मुंज, हा मुंज जो शब्द आहे ती मुंज नावाची एक वनस्पती असते.
हां. बर.
तर त्याची एक आपण दोरी बनवतो किंवा त्याला आपण मेखला म्हणतो.
हं. हं.
ती ज्याच्या कमरेला आहे तो मुंजा, आणि म्हणून तो शब्द रूढ झाला समाजामध्ये मुंज, की माझ्या ह्याचे मुंज आहे, माझ्या मुलाचे मुंज आहे, माझ्या हा मौंजी बंधन, हा शब्द रूढ झाला.
हं. हं. मुंज हा, हा. हा, हा. मौजी बंधन. बरोबर.
तर कुठल्याही धार्मिक संस्कारामध्ये हा कुठेही वर्णित केलेला नाही की फक्त मुलाची मुंज व्हावी.
हं.
संतती ज्यावेळेस शब्द येतो त्यावेळेस मुलगा मुलगी समान आहेत.
बरोबर.
एकमेव आपली संस्कृती आहे जिथं मुलगा आणि मुलगी जे आहेत ते समान मानले जातात.
हं. बरोबर.
कन्या तर म्हणजे अशी म्हणजे देवाची आपल्याला कृपा आहे की हा एक विंशती पुरुषान उद्धर्तुम, माझ्यासहित माझ्या एकवीस पुरुषांचं पूर्वजांचा उद्धार व्हावा म्हणून मी ते कन्यादान करतोय.
पूजाच केली जाते. <chuckles> बरोबर. बरोबर. बरोबर.
दान शब्दात पण आजकाल लोकांना हा दान शब्दाचा अर्थ काय आहे की स्वतःचा अधिकार निवृत्त करायचा आणि दुसऱ्याचा अधिकार स्थापन करायचा, एवढाच आहे.
अगदी, अगदी रोज ऐकायला मिळतं. <chuckles> हं, हं.
यांनी काय तुमची मुलगी तुमची राहत नाही असं नाहीये, नाहीच.
किंवा वस्तूसारखी दान होत नाहीये. <chuckles> वस्तूच नाहीये.
कन्या ही वस्तूच नाही, कन्या ही अभिमानाची गोष्ट आहे आणि ती डोक्यावर घेऊन मिरव मिरवण्यासारखी आहे.
बरोबर. खरंय, अगदी खरंय.
त्यामुळं ज्याला कन्या आहे त्या वडिलांनी किंवा त्या आई वडिलांनी असं मानू नये की माझं परत कसं होईल किंवा काय होईल, असं नाही.
<chuckles> हो. आणि आजकाल हे खूप ऐकायला मिळतं की नाही आम्ही लग्नाचे सगळे विधी केले पण आम्ही कन्यादान मात्र स्किप केलं कारण आम्हाला तो कन्सेप्टच मान्य नाहीये.
हा हा नाही नाही
असं अगदी खूप ऐकायला मिळतं आजकाल. <chuckles>
आजचंच उदाहरण आहे. म्हणजे आज माझ्याकडे एक दत्तक विधान होतं, तर कात्यायनाचा एक संकल्प आहे, कन्या सत्ता अधिकारार्थम.
हं. हं. हं.
तर त्यात याज्ञवल्क्यांनी त्याच्याशी हे केलेलं आहे, विवाद केलेला आहे.
हं, हं, हं.
तू सत्ता कशी प्राप्त करू शकतोस?
सत्ता कशी? बरोबर.
एक जीव आहे जो स्वतंत्र आहे, जे स्वतंत्र ब्रह्म आहे, जी स्वतंत्र शक्ती आहे, त्याच्यावर तुझी सत्ता कशी स्थापन होईल?
बरोबर. हो. बरोबर.
त्यानंतर याज्ञवल्क्यांनी सांगितले कन्या प्रतिग्रह निवृत्तये, कन्येचा मी प्रतिग्रहण करतोय का?
हं. हं. हं, हं.
माझ्या स्वार्थासाठी, की माझे एकवीस जे पूर्वज आहेत त्यांचा उद्धार व्हावा म्हणून मी ती कन्या घेतोय, कारण माझ्यामध्ये ती क्षमता नाही किंवा माझ्यामध्ये आणि माझ्या पत्नीमध्ये आता ती योग्यता राहिली नाही पण मला माझ्या पूर्वजांना ते अमृतत्व किंवा स्वर्गलाभ द्यायचा आहे म्हणून मी कन्येचं स्वीकार करतोय.
हं. त्यांचा उद्धार व्हावा. <chuckles> बरोबर. द्यायचा आहे. बरोबर.
ते पण कसं असायचं, एक तर स्वगोत्री किंवा द्वितीय गोत्री, ते पण बाहेर जात नाही.
हं. बर. अच्छा, म्हणजे दत्तक विधान असतं ते?
याचंही कारण असं आहे, दत्तक विधान सुद्धा असं आहे की स्वगोत्री आणि द्वितीय गोत्री असल्यानंतर ते आपण जो म्हणतो ना की एक मनुष्य मनुष्याची एक स्वभाव असतो मनुष्याचा, की ते प्रेम जे असते मातृत्वाचं पितृत्वाचं, ते जर तुम्ही बाहेर घेतलं तर ते कोणत्या प्रकारचं असेल ते तुम्ही कोरिलेट करू शकत नाही.
हं, हं. हं. बरोबर.
मामाची मुलगी आहे, काकाची मुलगा आहे किंवा कोणाचं काही संतती आहे, ती जर घेतली तर ती आपल्या घरातलीच आहे.
हं, हं, हं. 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 हं.
हा जो आपण एक एकत्रित कुटुंबाचा एक मुद्दा म्हणतो ना, तो त्याच्यात येतो.
हं, हं.
आणि त्यामुळे त्याच्याबरोबर सावत्रकाची भूमिका त्या आईच्या आणि वडिलांच्या मनात येत नाही.
बरोबर. येत नाही.
हा
म्हणजे जे विचार केलेला आहे हे सगळे अ, संस्कार अ, ज्यांनी स्क्रिप्ट केलेत किंवा जे ज्यांनी रचलेत, तर अ, त्यांचे जे विचार आहेत ते किती व्यापक होते आणि त्या काळात.
हम्म व्यापक त्या काळात व्यापक होते. आपण आज सोशलिस्ट म्हणतो किंवा कम्युनिस्ट म्हणतो किंवा कल्चरिस्ट म्हणतो, तर ते जे होते ते त्याच्या पलीकडचे होते.
खरं, अगदीच.
ते फक्त मनुष्य मनाचाच विचार करत असायचे की मनुष्याचं मन जे आहे ते कसं योग्य मार्गावर ठेवता येईल, कसं धर्माचरणावर ठेवता येईल, त्याचाच विचार करणारे होते.
खरंय, खरंय. बरोबर. बरोबर.